हिंगोलीच्या वसमत शहरामध्ये काही मुस्लिम तरुणाकडून बौद्ध वस्तीला लक्ष्य करण्यात आलं. त्यानुसार वसमतच्या शहर पोलीस ठाण्यामध्ये S C S T act अंतर्गत रात्री उशिरापर्यंत गुन्हे दाखल करण्यात आले. वसमत शहरातील भीमनगर येथील बौद्ध वस्तीमध्ये गुरुवारी रात्री साडेसातच्या दरम्यान राम लोणारी व धम्मपाल कांबळे हे जिरायत खात्याच्या जमिनीवर शौचालयात जात असताना शोएब व त्यांचे दोन मित्र यांनी त्यांना अडवणूक करत तुम्हाला इधर क्या है शिवगा अशी असे म्हणत शिवगाळ करून कानाखाली मारहाण केल्याची माहिती समोर आली आहे. त्यानंतर थोड्याच वेळात फिर्यादी व त्यांचे मित्र पंचशील ध्वज असलेल्या ओट्यावर बसले असताना काही मुस्लिम समुदायाचे शेख असलम व त्यांचे दहा ते बारा सहकारी तिथे आले व त्या टोळक्याने लोखंडी राड व दगडफेक करून बौद्ध वस्तीवर हल्ला चढवला. या हल्ल्यामध्ये लहान बालके, महिला, आबालवृद्ध जखमी झाले. सदरची घटना ही शहरामध्ये वाऱ्यासारखी पसरल्यामुळे परिसरामध्ये तणावपूर्ण शांतता पसरली होती. मुस्लिम समुदायातील काही व्यक्तीकडून बौद्ध वस्तीला लक्ष्य करत दगडफेकही करण्यात आल्यामुळे या अनपेक्षित हल्ल्यामध्ये तीन स्थानिक रहिवासी गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना उपचारासाठी तातडीने वसमतच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले होते. या घटनेत केवळ पुरुषांनाच नव्हे तर महिला व लहान मुलावरही दगडफेक करण्यात आल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे.
काकू थोडं बाजूला होतं सर.
नेला पाडला पोरायला मारल्या.
चाळीस पन्नास जणांची कंपल्सरी झुंड आली होती. आमचे बारा तेरा कंपल्सरी घर आहेत. हमेशा दोनदा तीनदा किंवा चार वेळेस त्याने आमच्या घरामध्ये घुसल्याच्या नंतर आमच्या माया बहिणीवर अत्याचार केलेला आहे. मुलीला बाहेर काढलेले आहे. या मुलीला मार लागलेला आहे. आमच्या बायकाला घरात ओढतात ते. त्यानं सुद्धा तलवारी जे असलं नाव आहे मेन ते आरोपी म्हणजे गुन्हेगार, थोडक्यात गुन्हेगार आहे तो. तो आमच्या घरात घुसून अत्याचार करतो. इथे एक वेळेस तीन वेळेस प्रशासनाला सांगितलेली माहिती त्याला लक्षात बसत नाही का? आम्ही बाबासाहेबांच्या आंबेडकरच्या जातीवरची माणसं आहेत, कळत नाही त्याला. लक्षात घ्या तुम्ही काय आहे ते. नंतर अत्याचार होऊ नये. हमेशा हे प्रकरण झाल्याच्या नंतर आम्ही गुन्हा बसणार नाही. आमच्या घरामध्ये घुसून लेकरा बाळायला मारतात म्हणजे ते या ठिकाणी या ठिकाणी लेकी बाळीचा अत्याचार करायला ते.
दिवाळीला लेकी बाळी आले तर लेकी बाळीला मारलं नाही. दिवाळीला लेकी बाळी आलेले आमच्या यायला सुपारी खाऊ देत नाही, सगळे मारतोड केली आमच्या घराला. मग
अल्लाहू अकबर ते घोषित झाले ते.
आमच्या लेकी बाळीला सुद्धा मारलं त्याने.
आणि त्यांनी घोषणा दिली, अल्लाहू अकबर घोषणा झाली, घरात घुसून मारले, एवढे तलवारी घेऊन आले, तलवारी मिलवारी सगळे पत्रा फोडाले,
तलवारी घेऊन त्या मागे लागले होते, तलवारी घेऊन माग.
हे बघा.
सगळे नाव सांग यायला.
पट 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 शिफ्ट करा.
नाही नाही, पोरायचं नाव सांग. ए पोरा, पोरायचं नाव सांग. गेली का?
ते हरामखोर दोनदा तीनदा जर आमच्या गल्लीमध्ये येत असेल, आमच्यावर जर अत्याचार करीत असेल तर शासनाचं काम आहे, शासनाचं जे काम आहे की आमच्याकडे काम नसेल, शासनाचं काम आहे आमच्या घरावर अत्याचार तलवार घेऊन जर येत असेल तर बा- शासनाचं काम आहे ते, आमचं काम नाही आहे ते. शासनाने याची काळजीनं दखल घ्यावी.